आणि तो मुलगा म्हणजे पार्थ होता. Welcome to episode two of आमची Love Story. कालच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं की एक मुलगा असा होता जो काहीच काम करत नव्हता, फक्त मागे हात बांधून थांबला होता. मी त्याला म्हटलं की तुला काही काम नाही करायचं का, आणि हे पण विचारलं की तुझं नाव काय. त्याने मला सांगितलं की माझं नाव पार्थ सारथी. सगळ्यात पहिले तर मी इतकी मूर्ख होते की मला वाटलं की पार्थ त्याचं नाव आहे आणि सारथी त्याचं आडनाव आहे. मला असं माहिती पण नव्हतं की पार्थ सारथी पूर्ण नाव पण असतं. सो अशा प्रकारे त्याच्या नजरेतलं माझं पहिलं इम्प्रेशन होतं एक बावळट मुलगी जी नेहमी चिडून बोलते. मी इतकं सगळं बोलल्यानंतर पण त्याने कामं तर केलीच नाहीत, तो तसाच उभा होता. पण या सगळ्यामध्ये ना एक चांगली गोष्ट घडली, ती म्हणजे तिथे असलेले चार पाच जण आम्ही चांगले फ्रेंड्स झालो. त्यानंतर आम्ही चहा प्यायला गेलो, जेवायचा प्लॅन बनवला, बाहेर फिरायचा प्लॅन बनवला. त्याच्यामुळे आमची फ्रेंडशिप ना अजून चांगली क्लोज होत गेली. आम्हाला सगळ्यांना भेटून ना फक्त एक आठवडा झाला होता, पण आम्हाला एवढं मात्र माहिती होतं की पार्थ ऑफिसपासून खूप लांब राहतो, त्याच्यामुळे तो बाईक घेऊन येतो. आणि त्या दरम्यान ना मला एका ठिकाणी जायचं होतं आणि ती जी जागा होती ना ती त्याच्या रूटवर लागत होती. आणि मी रिक्षाचे पैसे वाचवायचे म्हणून ना ठरवलं की त्याला विचारायचं की तू मला बाईकवरून सोडशील का. फक्त एकच आठवडा झाला होता आम्हाला भेटून आणि मी म्हटलं की जाऊ दे, आपला फायदा होतोय तर आपण जास्त कशाला विचार करायचा. मग मी त्याला म्हटलं की पार्थ, तू मला फ्रायडेला इथे सोडशील का, ही जी जागा आहे ती I think तुझ्या घराच्या रोडवरच लागते म्हणून. कोणत्याही नॉर्मल व्यक्तीकडून ना हे उत्तर तुम्हाला कधीच मिळणार नाही, असं उत्तर मला मिळालं होतं त्याच्याकडून.